असरानगरात भटक्या कुत्र्यांचा उच्छाद, नागरिक भयभीत, प्रशासनाकडे तात्काळ उपाययोजनांची मागणी. इचलकरंजीतील असरानगर परिसरात विशेषतः गल्ली नंबर 2 मध्ये भटक्या कुत्र्यांचा वाढता उच्छाद नागरिकांसाठी मोठी डोकेदुखी ठरत आहे. गेल्या एका महिन्यात दोन वेगवेगळ्या वृद्ध व्यक्तींना कुत्र्यांनी चावल्याच्या गंभीर घटना घडल्या असून परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांच्या सांगण्यानुसार दोन वेगवेगळ्या आक्रमक कुत्रे सतत लोकांवर हल्ले करत आहेत. शाळेत जाणारी लहान मुलं, कामानिमित्त बाहेर पडणारे नागरिक आणि रोजच्या फेरफटक्यासाठी येणारे ज्येष्ठ नागरिक यांची सुरक्षा धोक्यात आली आहे. आजपर्यंत दोन वृद्ध व्यक्तींना इजा झाली असली तरी उद्या एखाद्या लहान मुलावर हल्ला झाला तर त्याचे परिणाम अधिक गंभीर असतील, अशी भीती नागरिकात व्यक्त केली जात आहे. निवडणूक आल्यानंतरच नेत्यांची व त्यांच्या कार्यकर्त्यांची वर्दळ दिसते, मात्र नागरिकांच्या दैनंदिन अडचणींकडे पाहणारे मात्र कोणी नाही, असा संतापही स्थानिकांनी व्यक्त केला आहे. हे फक्त प्राण्यांशी संबंधित प्रश्न नाही, तर नागरिकांच्या आरोग्याचा आणि सुरक्षेचा गंभीर मुद्दा असून भटकी कुत्री तात्काळ पकडावीत अशी मागणी केली असून त्यांच्यावर लसीकरण आणि वैद्यकीय उपचार करावेत. परिसरात नियमित निगराणी ठेवावी व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीचा बंदोबस्त करावा अशी मागणी होत आहे. Vasundhara Shakti Newsसाठी विनायक साळुंखे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.